जेव्हा मला टी बी झाल्याचं निदान झालं तेव्हा मला धक्काच बसला की मला हा रोग कसा होऊ शकतो. मी विचार करून हैराण झाले. पण जसजसा वेळ पुढे गेला तसतसं मला जाणवलं की टी बीला बरं करणं कठीण नाही. नमस्कार, माझं नाव मानसी खाडे आणि मी M D R T B survivor आहे. आज मी तुमच्याशी टी बीबद्दल एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहे, ते म्हणजे आहार आणि व्यायाम. टी बी बरा करण्यासाठी आहार आणि व्यायाम यांच्या महत्त्वाच्या भूमिका आहेत. जेव्हा मला टी बी झाल्याचं समजलं तेव्हा टी बीला लढा देण्यासाठी मी स्वतःला शारीरिकदृष्ट्या शुद्ध करायचं ठरवलं. मी माझ्या आहाराची खूप काळजी घेतली. जेव्हा तुम्हाला टी बीसारखा आजार होतो तेव्हा तुम्हाला समतोल आहार घेणं गरजेचं आहे. जर तुम्ही मांसाहारी असाल तर तुम्हाला अंडी प्रथिनयुक्त आहार, उदाहरण मांस, मच्छी, कोंबडी याचा समावेश केला पाहिजे. व्यायाम करणंही तितकंच गरजेचं आहे. त्याने आपली प्रतिकारशक्ती वाढते आणि शरीर बळकट होते. पण तुमच्या डॉक्टरनी परवानगी दिल्यानंतरच व्यायाम सुरू करा. जेव्हा मला थोडं बरं वाटायला लागलं तेव्हा मी चालणं आणि स्ट्रेचिंगचा हलका व्यायाम सुरू केला, ज्यामुळे माझी प्रतिकारशक्तीही वाढली आणि मला छानही वाटू लागले. पण लक्षात ठेवा, हे हळूहळू केलं पाहिजे. योग्य आहार आणि व्यायामाने तुम्ही टी बीवर मात करू शकता. पूर्ण माहितीसाठी तुम्ही आमच्या वेबसाईटवर जरूर पहा.